नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग दोन मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील सात आठ व नऊचा पाढा, पान नंबर आहे एकोणपन्नास हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण सात आठ व नऊचा पाढा अभ्यासणार आहोत. सहाच्या पाढ्याप्रमाणे या ठिकाणी सहाचा पाढा तयार केलेला आहे, त्याप्रमाणेच आपण सात आठ नऊचा पाढा तयार करू. तुम्ही वहीत त्याप्रमाणे लिहून काढायचं आहे. सात एक वेळा, सात एके सात, सात दोन वेळा, सात दोन्ही चौदा, सात तीन वेळा, सात एके एकवीस, सात चार वेळा, सात चौक अठ्ठावीस, सात पाच वेळा, सात पाच पस्तीस, सात सहा वेळा, सात सहा बेचाळीस, सात सात वेळा, सात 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 एकोणपन्नास, सात आठ वेळा, सात आठी छप्पन, सात नऊ वेळा, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा वेळा, सात दहा सत्तर. अशा पद्धतीने तुम्ही वहीत लिहून काढायचं आहे. आता आठचा पाढा पाहू. आठ एक वेळा, आठ एके आठ, आठ दोन वेळा, आठ दोन्ही सोळा, आठ तीन वेळा, आठ त्रिक चोवीस, आठ चार वेळा, आठ चौक बत्तीस, आठ पाच वेळा, आठ पंचे चाळीस, आठ सहा वेळा, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ सात वेळा, आठ साती छप्पन, आठ आठ वेळा, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ वेळा, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा वेळा, आठ दहा ऐंशी. त्यानंतर अशाच पद्धतीने नऊचा पाढा आपण म्हणू. नऊ एक वेळा, नऊ एके नऊ, नऊ दोन वेळा, नऊ दोन अठरा, नऊ तीन वेळा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चार वेळा, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच वेळा, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा वेळा, नऊ सहा चोपन्न, नऊ सात वेळा, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ वेळा, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ वेळा, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा वेळा, नऊ दहा नव्वद. अशा पद्धतीने तुम्ही लिहून काढायचं आहे. समजलं? सात आठ नऊचा पाढा. आता पाहू बेरजेच्या साहाय्याने पाढा कसा तयार करायचा. ताई म्हणते सहाचा पाढा तयार करताना सहाचे दोन भाग करू, जसे सहा बरोबर चार अधिक दोन. आता चार व दोनचा पाढा घेऊन त्याची बेरीज करून सहाचा पाढा तयार करू. टोनी म्हणतो सहाचा पाढा जसा चार व दोनच्या पाढ्याने तयार करता येतो तसा तो पाच व एकच्या पाढ्याने देखील सहाय्याने देखील करता येईल येईल ना? ताई म्हणते बरोबर, माहीत असलेल्या दोन पाढ्यांच्या बेरजेने नवीन पाढे तयार करता येतात. टोनी म्हणतो मग सातचा पाढा चार व तीनच्या पाढ्याने तयार करता येईल. तर पाहू आपण कसा तयार के-, करता येतो. आता इथे चारचा पाढा आहे, या ठिकाणी दोनचा पाढा आहे. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पाचशे दहा, बे सहा बारा, बे साते चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. आता चार आणि दोन अधिक म्हणजे यांची बेरीज करून सहा तयार होते. चार अधिक दोन सहा, सहा एके सहा, आठ अधिक चार बारा, साय दुने बारा, बारा अधिक सहा अठरा, साय त्रिक अठरा, सोळा अधिक आठ चोवीस, साय चौक चोवीस, वीस अधिक दहा तीस, साय पंचे तीस, चोवीस अधिक बारा छत्तीस, साय सहा छत्तीस, अठ्ठावीस अधिक चौदा बेचाळीस, साय सत्ते बेचाळीस, बत्तीस अधिक सोळा अठ्ठेचाळीस, साय आठ अठ्ठेचाळीस, छत्तीस अधिक अठरा चोपन्न, साय नव्वे चोपन्न, चाळीस अधिक वीस साठ, साय दहा साठ. असा हा पाढा तयार झाला. गंमत आहे ना? तुम्ही असा पाढा तयार करून पाहायचा आहे. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ते बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ. इथे गुणाकार पद्धतीने पाढा तयार केलेला आहे. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पाच तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ते बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ. म्हणजे सहा गुणिले एक, सहा गुणिले दोन, सहा गुणिले तीन अशा पद्धतीने मांडणी करून हा पाढा लिहिलेला आहे. आता नऊचा पाड्याची ब गंमत आपण पाहू. ताई म्हणते, मी तुम्हाला नऊच्या पाड्याची एक गंमत सांगते. नऊ आठ सात सहा चार तीन दोन एक. आता शून्यपर्यंत संख्या उलट क्रमाने एकक स्थानी लिहा. त्यांच्या आधी दशकस्थानी शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ या संख्या क्रमाने लिहा. झाला नऊचा पाढा तयार. आहे की नाही गंमत? सोनू म्हणतो, अरे वा,
अजून एक गंमत माझ्या लक्षात आली आहे. पाढ्यात येणाऱ्या प्रत्येक संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकांची बेरीज नऊच आहे. आता पाहू, एकक स्थानी पहा, उलट्या क्रमाने नऊ इथे दाखवल्याप्रमाणे नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य आणि दशकस्थानी शून्य प्रथम, त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊचा पाढा तयार झाला. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंच्याण्णव, नऊ सक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. तर यांची बेरीज देखील नऊ. आठ आणि एक नऊ, सात आणि दोन नऊ, तीन आणि सहा नऊ, चार आणि पाच नऊ, पाच आणि चार नऊ, सहा आणि तीन नऊ, सात आणि दोन नऊ, आठ आणि एक नऊ, नव्वद म्हणजे नऊ. अशा तऱ्हेने पाढ्यातील प्रत्येक एकक आणि दशक स्थानच्या संख्यांची बेरीज ही नऊच येते, हे आपण पाहिले. तर पुढे पाहू. खालील सारणीत पाच गुणिले तीन बरोबर पंधरा हे दाखवले आहे. रिकाम्या चौकटीत योग्य संख्या भरा. तर या ठिकाणी दाखवलेलं आहे पाच गुणिले तीन पंधरा, पाच त्रिक पंधरा अशा पद्धतीने.
साय दोन्ही बारा, साय त्रिक अठरा, साय चौक चोवीस, साय पाचे तीस, साय साय छत्तीस, साय सत्ते बेचाळीस, साय आठे अठ्ठेचाळीस, साय नव्वे चोपन्न. सहा गुणिले नऊ चोपन्न, साय दहा साठ, सहा गुणिले दहा साठ. तर त्यानंतर आता आपण पाहू तीन गुणिले चार, तीन चौक बारा, तीन गुणिले पाच, तीन पाचे पंधरा, तीन गुणिले सात, तीन संग अठरा, तीन गुणिले सात, सात त्रिक एकवीस, तीन गुणिले आठ, तीन आठे चोवीस, तीन गुणिले नऊ, तीन नव्वे सत्तावीस, तीन गुणिले दहा, तीन दहा तीस. अशा पद्धतीने पाढा तयार करता येतो. चौकटीत आपण संख्या भरायच्या आहेत. दोन गुणिले सहा बारा, दोन गुणिले सात चौदा, दोन गुणिले आठ सोळा, बेनवे बे आठे सोळा, दोन गुणिले नऊ बेनवे अठरा, दोन गुणिले दहा बेन दहा वीस, चार गुणिले पाच चार पाचे वीस, चार गुणिले सहा चार संग चोवीस, चार गुणिले सात चार सत्ते अठ्ठावीस, चार गुणिले आठ चार आठे बत्तीस, चार गुणिले नऊ चार नव्वे छत्तीस, चार गुणिले दहा चार दहा चाळीस. पाहू पाचचा, पाच गुणिले सहा पाच पाच सक तीस, पाच गुणिले सात पाच सत्ते पस्तीस, पाच गुणिले आठ पाच आठे चाळीस, पाच गुणिले नऊ पाच नव्वे पंचेचाळीस, पाच गुणिले दहा पाच दहा पन्नास. आता सातचा तयार करू. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात गुणिले तीन सात त्रिक एकवीस, सात गुणिले चार सात चौक अठ्ठावीस, सात गुणिले पाच सात पाच पस्तीस, सात गुणिले सहा सात बेचाळीस, सात गुणिले सात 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 एकोणपन्नास, सात गुणिले आठ सात आठ छप्पन, सात गुणिले नऊ सात नव्वे त्रेसष्ट, सात गुणिले दहा सात दहा सत्तर. आता आठचा पाढा पाहू. आठ गुणिले एक आठ एके आठ, आठ गुणिले दोन आठ दोन्ही सोळा, आठ गुणिले तीन आठ त्रिक चोवीस, आठ गुणिले चार आठ चौक बत्तीस, आठ गुणिले पाच आठा पाचे चाळीस, आठ गुणिले सहा आठ संग अठ्ठेचाळीस, आठ गुणिले साठ आठ सत्ती छप्पन. आठ गुणिले आठ, आठ आठ चौसष्ट, आठ गुणिले नऊ, आठ नव्वे बहात्तर, आठ गुणिले दहा, आठ दहा ऐंशी. आता नऊचा पाढा. नऊ गुणिले एक, नऊ एके नऊ, नऊ गुणिले दोन, नऊ दोन्ही अठरा, नऊ गुणिले तीन, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ गुणिले चार, नऊ चौक छत्तीस, नऊ गुणिले पाच, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ गुणिले सहा, नऊ सहा चोपन्न, नऊ गुणिले सात, नऊ सात त्रेसष्ट, नऊ गुणिले आठ, नऊ आठे बहात्तर, नऊ गुणिले नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ गुणिले दहा, नऊ दहा नव्वद. दहाचा दहा एके दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा गुणिले सहा, दहा सहा साठ, दहा गुणिले सात, दहा सात सत्तर, दहा गुणिले आठ, दहा आठ ऐंशी, दहा गुणिले दहा गुणिले नऊ, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने पाढे अभ्यासलेले आहेत. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही पाढे तयार करून पाहायचे आहेत, म्हणजे तुमचा सराव होईल.